नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी फॉर्म भरले होते, काहींचे फॉर्म अप्रूव्ड झालेत, काहींचे फॉर्म रिजेक्ट झाले. तर रिजेक्ट होण्यामागचे काय कारण आहेत व का रिजेक्ट होते त्याबद्दल आपण पुढीलप्रमाणे संपूर्ण माहिती लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओप्रमाणे दाखवणार आहे. तर चला सुरू करूयात. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. सर्वात अगोदर तुम्हाला नारी शक्ती ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. ओपन झाल्याच्यानंतर लॉग इनसाठी तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचे. लॉग इन झाल्याच्यानंतर four digit O T P येईल तुमच्या रजिस्टर नंबरला, तो टाकून तुम्हाला लॉग इन होऊन जायचं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल, ज्यामध्ये नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन अशा पद्धतीने ओपन झालेलं असणार. या ठिकाणी तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये नवीन पद्धतीने फॉर्म भरता येत नाही, तर यासाठी ऑफिशियली पोर्टल चालू केलं आहे. ते ऑफिशियली पोर्टलप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी यापूर्वी केलेले अर्ज याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे अर्ज येतील, जेवढेही तुम्ही यापूर्वी केलेले आहेत. तर एक अर्ज माझा अपलोड झालेला आहे आणि एक म्हणजे मी भरलेले जे अर्ज आहेत त्याच्यामधले एक अपलोड झालं आहे, एक रिजेक्ट झालेला आहे. तर त्यानंतर जो रिजेक्ट झाला आहे त्याचे आपण स्टेटस चेक करू की का रिजेक्ट झालेला आहे. तर रिजेक्ट होण्यामागचं कारण काय, इथे बघा तुम्हाला शो शो होत असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत रिजेक्ट दाखवत आहे रेड ऑप्शनमध्ये, म्हणजे हा जो फॉर्म भरला गेला होता हा फॉर्म पूर्णपणे रिजेक्ट करण्यात आला आहे. आता हा फॉर्म का रिजेक्ट झाला, या फॉर्म रिजेक्ट करण्यामागचं कारण काय, तर ते या ठिकाणी तुम्हाला दिस सर्वे Rejected आणि खालती तुम्हाला शो होत असेल की व्ह्यू रिझन. आता व्ह्यू रिझन या बटनाला तुम्ही जेव्हा क्लिक कराल तर या ठिकाणी तुमचा फॉर्म हा रिजेक्ट का झाला आहे आणि फॉर्म रिजेक्ट होण्याचं कारण काय ते तुम्हाला या ठिकाणी शो होणार. कारण की या ठिकाणी जो अर्ज पडताळणी केला गेला आहे, अर्ज पडताळणीमध्ये हा जो अर्ज आहे तो रिजेक्ट करण्यात आला आहे. तर या ठिकाणी रिजेक्ट का झाला आहे, रिजेक्ट होण्याचे कारण काय, तर सर्वे रिजेक्शन सेशन. तर या ठिकाणी इतर कारणे, इतर कारणे म्हणजे अन्य शासकीय योजनेमध्ये. आता कारण काय की अन्य शासकीय योजनेमध्ये आपण दरमहा रुपये पंधराशे रुपये लाभ घेत असल्याने आपला अर्ज अपात्र करण्यात येत आहे. म्हणजे हा जो अर्ज भरला गेला होता या महिलेला ऑलरेडी शासकीय विभागाकडून शासकीय विभागाकडून दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ मिळत आहे किंवा शासनाची कुठल्याही योजनेचा ही महिला लाभ घेत आहे, त्यामुळे हा जो फॉर्म आहे हा अपात्र ठरवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी हा अपात्र काय, तर अशा प्रकारे तुमच्या या ठिकाणी रिझन शो होणार.
तर या ठिकाणी प्रत्येक अपात्र झालेल्या फॉर्मचं जे रिझन आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी शो होणार, तर तुम्ही चेक करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे ॲप्लिकेशन रिजेक्ट का झालं आहे ते पण बघू शकतात. पण या ठिकाणी एडिट जर ऑप्शन असेल तर एडिट करून तुम्ही करेक्शन करून सबमिट करू शकतात. काही कारणाचा फॉर्म चुकला आहे त्यामुळे पण रिजेक्ट होऊ शकतो, तर एडिट करून तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करा, तो अपलोड होईल.